हे जे आहे भाग हे ते बरोबर इथला आहे बा.
हां हां हां.
हे जे आहे इथला आहे ते हे बाय असा होता इथं.
हां. हां.
उमरखेड तालुक्यात 2 दिवसापासून काही समाजकंटकांनी धुडगूस घातला असून जनतेला तसेच पोलिसांना वेठीस धरण्याचे काम केले आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी ढाणकी येथे मूर्तीची विटंबना केली असून गणपती विसर्जन दुसऱ्या दिवशी झाले. तसेच विडूळ या गावी मिरवणुकीवर दगडफेक केली. तर काल रात्री 10:30 वाजता उमरखेड येथील बस स्टेशन जवळ असलेल्या संतोष पेन्शनवार यांच्या किराणा दुकानाला आग लावून 2 ते 3 लाख रुपयाचे नुकसान केले. जाळपोळ करणारा अज्ञात व्यक्ती CCTVमध्ये दिसत असून पोलिसांच्या सतर्कतेमुळे दुकान पूर्ण जळण्यापासून वाचले आहे. परंतु लगातार 2 दिवस पोलिसांना तसेच तालुक्याला वेठीस धरणाऱ्या या समाजकंटकाच्या मुचक्या वेळीच आवळायला पाहिजे अशी भूमिका जनतेने मांडली आहे. मागील 4 दिवसापासून पोलिसांना दिवस रात्र झोप नसून यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता, उपजिल्हा पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उमरखेड उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक संजय सोळंके यांचे संपूर्ण तालुक्यावर लक्ष आहे. पोलिसांनी काही आरोपीला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.